नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel Nothing is Impossible वर. म्हणतात ना, first impression is last impression. अगदी हॉटेलचा चहा. चहा मसाला करण्यासाठी लागणारी सामग्री आहे: हिरवी वेलची 20 ग्राम, 2 जायफळ, लवंग 5 ग्राम, दालचिनी 10 ग्राम, काळी मिरी 10 ग्राम, सुंठ म्हणजे सुकलेले आले 50 ग्राम, काळी वेलची म्हणजे मसाला वेलची 10 ग्राम, बडीशेप 10 ग्राम, ज्येष्ठमध म्हणजे मुलेठी 5 ग्राम, सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आणि तुळशीची सुकलेली मंजुळे थोडी थोडी. सर्वप्रथम जायफळ कुटून घ्या. दालचिनीचे छोटे तुकडे करून घ्या. काळ्या वेलचीतील बिया वेगळ्या करा. आपल्या दिवसाची सुरुवात चहाने होते, पण तोच चहा आरोग्यदायी असेल आणि त्याचा सुगंध मन ताजन करणारा असेल तर मजा काही वेगळीच. अगदी हॉटेलचा चहा. जर तुम्हालाही असा सुगंधी, स्वादिष्ट आणि आरोग्यासाठी फायदेशीर चहा बनवायचा असेल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलात. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे चहासाठी खास मसाला, जो चहाची चव तर वाढवतोच, पण आरोग्यासाठीही खूप उपयुक्त आहे. हे सर्व मसाले मंद आचेवर हलकेसे भाजून घ्या. लक्षात ठेवा, सुंठ आणि मुलेठी भाजायचे नाहीत, कारण सुंठ आधीच आले उकळून तयार केलेली असते आणि मुलेठी ही गोड असते. भाजलेले मसाले थंड झाल्यावर मिक्सरमध्ये वाटून घ्या. वातावरणात बदल झाला की घस्याला खवखव होणे, अंगदुखी, सर्दी पडसे असे चालूच राहते. या चहा मसाल्याच्या काढ्याने आपली रोग प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. जेव्हा आपल्या घरी पाहुणे येतात आणि आपण केलेल्या चहाची चव त्यांच्या मनात कायमची राहते, तेव्हा समजायचं आपलं काम फत्ते झालं. हा चहा मसाला मी 3 महिन्यातून एकदा बनवते आणि आज तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. हा मसाला तुम्ही दुधाच्या चहामध्ये किंवा साध्या काळ्या चहामध्ये वापरू शकता किंवा या चहा मसाल्याचा काढा बनवून पिले तरी चालेल. चहा बनवताना उकळी आल्यानंतर अर्धा टेबल स्पून चहा मसाला घाला. थोडा वेळ उकळू द्या आणि गरमागरम चहाचा आस्वाद घ्या. मित्रांनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी राहा, तंदुरुस्त राहा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.